हाय, हॅलो, नमस्कार. फिल्मी गप्पामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत साताऱ्यामध्ये. झी मराठीच्या सर्व प्रेक्षकांसाठी एक नवीन पर्वणी आहे, त्यासाठीच आलेलो आहोत. एक पर्वणी म्हणजे पारूच्या सिरियलला एक वर्ष पूर्ण होत आहेत आणि दुसरी पर्वणी म्हणजे किर्लोस्कर ग्रुप ऑफ कंपनीजची ब्रँड अँबॅसेडर आपल्यासोबत बसलेली आहे पारू. सो हाय पारू, म्हणजे शरयू सोनावणे, कशी आहेस?
मस्त, तुम्ही कसे आहात?
मी छान. सध्या काय म्हणशील, काय चाललंय?
काही नाही, आता आम्ही इथे अ, साताऱ्यामध्ये शूट चाललंय. तुम्ही आम्हाला सगळे भेटायला आलात, सो आम्हाला आनंदच झालाय. तरी येस, आम्ही आउटडोअर शूट करतोय आता. अ, पारू पुन्हा एकदा ब्रँड अँबॅसेडर म्हणून परत आली आहे आणि तो सगळा तामझाम आज शूट चाललाय.
अ, बरं, मला एक विचारायला आवडेल की तुझ्या लेखी सौंदर्याची व्याख्या काय आहे? कारण एक गाणं आहे की डोळे हे जुलमी गडे रोखून माझं पाहू नका, आणि बऱ्याच अंशी मला वाटतं अ, जो स- अ, आदित्य आहे तो तुझ्या डोळ्यांशी सतत बोलताना पाहते मी. तर तुझ्या लेखी सौंदर्याची व्याख्या काय आणि डोळे हे किती महत्त्वपूर्ण आहेत यात?
अ, मला असं वाटतं की अ, आपण कितीही ब्रँडेड प्रोडक्ट्स वापरले किंवा कितीही आपण मेकअप केला किंवा काहीही गोष्टी केल्या तरी ते सौंदर्य एक वेगळं असतं आणि आपण जे विचार करतो, आपल्या जी मनाची अ, सुंदरता असते, आपल्या मनातले जे विचार असतात, त्या सगळ्यांना मी अ, सुंदरतेची उपमा देईन असं मला वाटतं. आपण जेवढे चांगले विचार करतो, जितकं पॉझिटिव्ह आपण राहतो, तितकं आपलं सौंदर्य खुलून येतं असं मला वाटतं. त्यामुळे आपल्या सौंदर्यासाठी प्रॉडक्ट्स किंवा असे वेगवेगळ्या ब्रँडची काही आवश्यकता नसते असं मला वाटतं.
याचा अर्थ मी तुम्हाला सांगेन की अ, पारूचं सौंदर्य हे तिच्या पॉझिटिव्हिटीमध्ये लपलेलं आहे, कारण तिने आत्ताच तिच्या सौंदर्याची व्याख्या सांगितलेली आहे आणि खरंच ती खळखळून हसते, गोड अशी सुंदर चेहऱ्याची, एकदम नाजूकशी बाहुली मी म्हणेन तिला. खरंच ती खूप पॉझिटिव्ह आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पारू, मला तुला एक विचारायचं आहे की अ, सध्या आता एक वादळ आलेलं आहे तुमच्या आयुष्यात, अनुष्का नावाचं, दिशा नावाचं आत्ताच गेलेलं आहे, अनुष्का नावाची एंट्री झालेली आहे. पण एक गंमत म्हणून विचारते, आता तू ब्रँड अँबॅसेडर होतेस, मजा वाटत असेल ना? पण अनुष्का गेली आणि ती येते, तू येतेस.
खरंच मज्जा येते. नाही, मज्जा असं नाही. आता देवी आईंना त्यांच्या कंपनीसाठी काय इम्पॉर्टंट आहे, कोण महत्त्वाचं आहे, त्यांच्यामुळे अ, कोणामुळे त्यांचं ब्रँड चालणार आहे हे देवी आईच डिसाईड करणार आहेत. त्यामुळे देवी आई आणि किर्लोस्कर कंपनी जे फायनल करेल डिसिजन तेच पारूसाठी फायनल असेल आणि पारूला ते मान्य आहे. पण अ, काही गोष्टी अशा घडतात ज्याच्यामुळे अनुष्का मॅडमवर ते वर्क होत नाही आणि पुन्हा अ, पारूच करेल हे डिसिजन त्यांचं होतं. त्यामुळे पुन्हा पारूकडे येतं. तर पारू अर्थात खुशच आहे की पुन्हा ती ब्रँड अँबॅसेडर झाली आहे. ती आत्तापर्यंत अ, तिच्या कंपनीसाठी, तिच्या देवी आईंसाठी ज्या ज्या गोष्टी ती करत होती त्या सगळ्याच गोष्टी ती आत्ता अ, पुन्हा करणार आहे आणि किर्लोस्कर कंपनी कशी उंचावर जाईल याकडे ती जास्त लक्ष देणार आहे आणि खूप मेहनत करणार आहे.
पण पारू, ह्या मालिकेमध्ये तुझं ऍक्च्युली बघायला गेलं तर साधी राहणी, उच्च कणखर विचारसरणी आणि तुझं थोडं कॅरेक्टरही तसं दाखवलेलं आहे की तू दिसतेस साधी पण विचाराने खूप शार्प आहेस, हुशार आहेस.
बरोबर.
तर प्रत्यक्षात तू कशी आहेस?
अ, प्रत्यक्षात अ, मी सांगेन की मला पारू या कॅरेक्टरचा खरंच प्रत्यक्षामध्ये सुद्धा खूप फायदा होतो, उपयोग होतो. कारण की कधी-कधी आपण अ, प्रत्यक्षामध्ये काही डिसिजन्स नाही घेऊ शकत किंवा काही आपले डिसिजन चुकतातच बहुतेक वेळा.
बरोबर.
तर मला कधी-कधी असा उपयोग झाला आहे पारूच्या कॅरेक्टरचा की मी कठीण प्रसंगामध्ये किंवा काही जर सिच्युएशन आली की ज्यामध्ये मी पटकन चिडले असते शरयू म्हणून, तर पारू करता करता मला एक पारूकडनं ही शिकण्यासारखी गोष्ट मिळाली की पारू कसा विचार करेल, पारू या सगळ्यातनं कसा मार्ग काढेल.
हम्म.
सो येस, मला शरयू म्हणून पारूचा आणि पारूच्या शांत स्वभावाचा, पारूच्या त्या विचार करणे करण्याच्या क्षमतेचा मला शरयू म्हणून खूप उपयोग होतो आणि काही काही वेळेला मी योग्य गोष्टी मी रिअल लाईफमध्ये करते.
ओके. आणि अ, मला ऐकायला आवडेल की आदित्य हा ममाज बॉय आहे, तर अ, तुला काय वाटतं, ममाज बॉय हे असेच असावेत का, की थोडंसं आपलं पण ऐकून घेणारे असावेत?
हं. आता रिअल लाईफमध्ये विचारायला गेलात तर <laughs>
मला आवडून घ्यायला आवडेल, कारण का शरयू पण मॅरिड आहे, तर अ, थोडंफार नवऱ्याबद्दल सांगितलंस तरी चालेल. तेही ममाज बॉय आहेत का?
अ, आता प्रत्येक मुलगा हा ममाज बॉय असतोच, त्यामुळे मला त्यामध्ये काही वाद नाही आहे की ममाज बॉय तू आहेस. तर मी माझ्या नवऱ्याबद्दल सांगते की तो जेवढं ममाज बॉय आहे किंवा त्याला एकंदरीत त्याला पूर्ण फॅमिलीची तेवढीच काळजी आहे. त्यामुळे मला कधी त्याच्या अगेन्स्ट जाऊन असं बोलावंसं नाही वाटलं की अरे तू त्यांच्याकडे जास्त लक्ष देतो, माझ्याकडे बघत नाही. असं कधीच झालेलं नाही आहे की त्याने माझ्याकडे बघितलं नाही आहे, मला माझ्याकडे दुर्लक्ष केलं आहे. त्यामुळे मला असा एक्सपिरियन्स आत्तापर्यंत तरी नाही मिळाला आहे. पण ठीक आहे, असतात कोणी ममाज बॉय, तर असलं तर काही बिघडत नाही.
ओके, तर नवऱ्याची गोष्ट निघालेलीच आहे, तर व्हॅलेंटाईन डे येतोय, तर काय सरप्राईज देणार आहेस नवऱ्याला?
हं. काय सरप्राईज देणार आहे, मलाच त्याने सरप्राईज दिलं. माझं काल फोटोशूट होतं आणि तोच अचानक माझ्या सेटवर आला आणि त्याने माझ्यासाठी बुके आणला होता, चॉकलेट आणलं होतं.
वाव.
सो मलाच माहीत नव्हतं, हे अनएक्सपेक्टेड सरप्राईज होतं.
ओके, म्हणजे कालची लाली चेहऱ्यावरची अजून तिच्या चेहऱ्यावर झळकते, ज्या पद्धतीने ती लाजते, <laughs> ब्लश होते ती पूर्णपणे.
<laughs> ओके.
नाही नाही, छान.
ओके.
आणि मला हे जाणून घ्यायला आवडेल की आता दिशा आणि अनुष्का नावाचं जे वादळ आहे, अं, ते सध्या फार तुझ्या अवतीभोवती घोंगाळ घोंगाळत आहे, तर आता काय चेंजेस येणार आहेत का, किंवा काय थोडंफार पुढे होणार आहे, सांगू शकशील का तुझ्या प्रेक्षकांना?
हं, हं.
आणि तुझी त्यांची ऑन ऑन केमिस्ट्री आणि ऑफ केमिस्ट्री मला ऐकायला आवडेल तिच्याकडून.
अ, हं. On chemistry, on screen chemistry जी आहे ती अर्थात सगळे बघतातच आहेत.
ऑफस्क्रीन जर कोणी आम्हाला पाहिलं तर मग त्यांना प्रश्न पडतो की अरे हे तर एकमेकांना त्रास देतात, ही दिशा पारूला छळते, अनुष्का पारूला छळते, मग हे आता असं कसं काय वागतायत? आणि मग कधी कधी काही फॅन्स आले तर मग ते सांगतात की त्या पारू ह्यांच्यापासून, अनुष्का मॅडमपासून लांब राहा, दिशा मॅडमपासून लांब राहा. तर त्यांना माहीत नाही आहे की आमची ऑफस्क्रीन केमिस्ट्री कशी आहे किंवा आम्ही किती छान एकोप्याने राहतो. तर येस, जसं आम्ही ऑनस्क्रीन आहोत तसं एक्झॅक्ट अपोजिट ऑफस्क्रीन आहोत. आणि मला असं वाटतं की पारूचं कॅरेक्टर खुलण्यामागे त्या दोघींचा पण तितकाच वाटा आहे, कारण की त्या इतक्या एनर्जीने आणि ते इतक्या मनापासून ते कॅरेक्टर करतात ना, त्यामुळे पारूला ते साधेपणाचा आव आणणं किंवा ती शांतपणे त्यांना कसं फेस करते सगळ्या गोष्टी त्या करायला सोप्या होतात आणि त्यांच्या कामामुळे मलाही माझं काम करायला स्कोप मिळतो.
हातभार आहे.
त्यामुळे मी त्यांनाही क्रेडिट देईन की तुमच्यामुळे जर पारूचं कॅरेक्टर आज जे काही दिसतंय ते फक्त तुमच्या म्हणजे सिरियलमधल्या नेगेटिव्ह कॅरेक्टर्समुळे. So yes, thank you Anushka आणि thank you Disha.
So Sharayu, अ, ज्यावेळेला पारू ही सिरियल तुझ्याकडे आलेली होती आणि त्याच्यानंतर तुझ्या प- प्रवासामध्ये खूप चढ उतार आलेत, हळूहळू स्थिरावलेत, कधी कधी व्यवस्थित झालेत, कधी कधी तू खालीही उतरलेलीस. तर मला हेच ऐकायला आवडेल की ज्या वेळेला तू ह्या प्रवासातून सिरियल मार्फत लोकांपर्यंत पोहोचतेस, प्रेक्षक तुला कधी कधी कुठेही रस्त्यात किंवा कुठेही भेटत असतील, तर तुला एक असं भावनिक मोमेंट एखादी लक्षात आहे का की तुझ्यावर खूप प्रेम केलेलं आहे किंवा पोचपावती तुझ्या कामाची मिळालेली आहे तुला?
मी एका इव्हेंटसाठी गेले होते, मला आठवत नाही आहे ती प्लेस, पण दहीहंडीचा इव्हेंट होता आणि पारू सिरियल नुकतीच सुरू झाली होती आणि तिथे एक काकू आल्या. म्हणजे त्या काकू होत्या की त्या चार घरामध्ये घरकाम करणाऱ्या त्या अशा काकू होत्या.
अच्छा.
त्यांच्या पायातसुद्धा चप्पल नव्हती, पण त्यांच्याकडे जितके पैसे होते त्यांनी काढून मला दिले आणि मला बोलले की बाळा मी तुला काहीच नाही देऊ शकत, माझ्याकडे हे एवढेच शेवटचे पैसे आहेत, प्लीज तू घे.
हो हो.
आणि मी ते घेतच नव्हते, पण ते म्हणले की नाही, हे आमचे ब्लेसिंग्स आहेत, आमचे आशीर्वाद आहे असं समज आणि तू घे, आम्हाला असं वाटतं की आमची कुठली तरी गोष्ट तुझ्याकडे असावी. तर तो किस्सा मी कधीच नाही विसरू शकत आणि मी ती नोट अजून ठेवली आहे जपून.
वा, छान. मी तर म्हणेन की अ, अशा बऱ्याच लोकांचे आशीर्वाद तुझ्या मागे आहेत आणि आपण आता चक्क देवळात बसलेलो आहोत, तर त्या बाप्पाचे देखील तुझ्यावर आशीर्वाद आहेत. आणि मी तुला एवढंच सांगेन की अशीच पूर्ण भरभराट पुढे चालू राहो तुझी आणि तुझ्या पर्सनल लाईफमध्ये तुझ्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि all the best.
Thank you so much. Thank you, thank you so much, thank you.
Thank you.